कामगार आघाडी व दिव्यांग आघाडी जनसंपर्क कार्यालयाचे भव्य दिव्य उद्घाटन सोहळा स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दत्ता मांजरे तारदाळकर, उपाध्यक्ष श्री दस्तगीर भगवान, प्रहार न्यूजचे संपादक श्री विकास गायकवाड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. इचलकरंजी नगरी ही औद्योगिक नगरी असल्याने येथे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असून शासनाच्या अनेक योजनांच्यापासून कामगार वर्ग वंचित राहिला आहे. तसंच महानगरपालिकेमध्ये नोंदीत दिव्यांग जवळपास 1800 असून इचलकरंजी महानगरपालिका दिव्यांगांनाही त्यांच्या 5% निधी व अनेक शासकीय योजनांपासून वंचित ठेवत असल्याने स्वराज्य ग्राहक समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, उपाध्यक्ष दस्तगीर बागवान, प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड, दिव्यांग राष्ट्रीय अध्यक्ष त्रिंबक नाना दातार, कामगार आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष श्री दगडू कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दादा सुतार यांनी कामगार वर्गाला व दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाची स्थापना करून कामगार वर्ग व दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नेहरू नगर भागातील धडाडीचे नेतृत्व माननीय श्री प्रशांत कांबळे, मंगलाताई वासुदेव मॅडम, अध्यक्षा सौ जयश्रीताई आठवले मॅडम, सौ पुष्पा खाडे मॅडम, श्री सुखदेव कांबळे, श्री योगेश माने, श्री प्रताप नाईक, श्री यश शिंगे, श्री अनिल काळे, श्री विकास आवळे, श्री जगन्नाथ नवरे, कामगार आघाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष श्री दिनकर थोरात, कामगार आघाडी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सिद्धार्थ गायकवाड, यंत्रमाग कामगार, दिव्यांग बंधू भगिनी, नेहरू नगर महिला व नागरिक व दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली कामगार आघाडी व दिव्यांग आघाडी जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन करण्यात आले.